सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे रायवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. विशेष सहकार्य श्री संत सूरदास भजनी मंडळ रायवाडी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
तुम्ही झोपा, टाळी वाजवा, टाळी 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 टाळी, असं असं जर जर आनंद रे, थोडं मोकळं द्या. उग म्हातार तर दाखला लाडू घातले लोकांना. आधी आनंद रे, परमार्थात आनंद असतो. आता काही माणसं सुज्ञ आहेत, काही हुशार माणसं आहेत, विनोद म्हणून सांगत नाही तो बुवा. काही माणसं म्हणतील महाराज परमार्थात आनंद आहे. इमानदारीनं खरं सांगा, प्रत्येक मनुष्य परमार्थ करतो का? नाही. मी विनोदानं सांगत असतो, माळ कोणी घालीत नाही, वा बुक्का कोणी लावीत, थुक्का लावतील थुक्का. अरे माळ घालण्यासाठी, बुक्का लावण्यासाठी, देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी अनंत जन्मीचे सुकृत अनंत जन्मीचे सुकृत. काय
हे
त्याच्यामुखे हरी पण हर पण हरिमुखी
हर पलितेता हरिमुखी गाता हर पलितेता हरिमुखी गाता हर हरिमुखी गाता हर पलितेता.
वाह क्या बात है. नाही इथं झोपत आला. अहो इमानदारीनं खोटं सांगणं एका ठिकाणी मोह कीर्तन राजभाऊ, एक म्हातार माया पुढे बसले, बसलं तर गपचीप नाही, बसल्या बसल्या त्याला लागली झोप. आता ते कपड्याचं दुकानदार, त्याला झोपीचं स्वप्न पडलं, कसा दिला मामा कपडा, त्यानं धरलं मऊ धोतर फरक. मी म्हणलं बाबा धोतर का वडाला, म्हणला गिराई घुसले. तसं करू नका, टाळी वाजून भजन करा. विठाला विठाला. ऐका, देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी हजारो जन्मातलं पुण्य लागतंय. नाथ महाराज सांगतात, अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी पैटा होये.
असं तुम्ही झोपा, इतकं सोपं आहे. अहो विनोद म्हणून सांगत नाही, थोडं लक्ष देऊन ऐका, तुमचा टाइम घालीत नाही. एखाद्याला विचारलं चला आपल्या गावाचं नाव काय? रायवाडी. भागवत कथा आहे, कथा झाल्यानंतर आहे ना, चला महाप्रसाद घेण्यासाठी. त्यांना सांगितलं प्रसाद घेण्यासाठी आलो असतो, दोन तीन दिवस झाला अंगात थंडी ताप आहे. काय थंडी ताप? तसं एखाद्याला विचारलं चला आता साडेनऊ ते सा साडे अकरा कीर्तन आहे, चला कीर्तनाला. त्यांना सांगितलं कीर्तनाला आलो असतो पण अंगात पाप आहे. झोपले काय? जोरात वाजवा, कळाला असलं तर जोरात वाजवा. अरे महाप्रसाद चांगला असून खाण्याची इच्छा का नाही? अंगात ताप. परमार्थ मुळात गोड आहे, मुळात पवित्र आहे. प्रत्येक माणसाला का घडत नाही त्याचं कारण अंगात पाप.
रोग्या विष तुल्य लागे मिष्टान, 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 तोंडाची कारण चवी नाही, तोंडाची कारण चवी नाही, तोंडाची कारण तोंडाची कारण चवी नाही, तोंडाची कारण चवी नाही, तोंडाची कारण चवी नाही, तोंडाची कारण चवी नाही, आरोग्या विष तुल्य लागे मिष्टान, रोग्या विष तुल्य लागे मिष्टान, रोग्या विष तुल्य लागे मिष्टान, तुल्य लागे मिष्टान, तुल्य लागे मिष्टान, रोग्या विष तुल्य लागे मिष्टान, रोग्या विष तुल्य लागे मिष्टान,
टाळी टाळी टाळी. रोग्या विष तुल्य लाग हे मिष्टान्न, रोग्या विष तुल्य. बस बस बस. वा. अरे रोगी माणसाला मिष्टान्न खायला दिलं. काय दिलं? मिष्टान्न म्हणजे गोड नाही, पाची पकवानाचा बेत त्याला खाला दिला, पण त्याला कसा लागू लागला?
विषय विषयाचा परिपाडू. ज्ञानोबाराय सांगतात, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडो जीवाशी झाला.
काय
काय सांगा महाराज.
रोगी माणसाला अन्न कडू लागतंय, तसं पापी माणसाला परमार्थ
ऐका, कडू लागतो. विठाला विठाला.
हो ऐका, पाप घालवण्याची ताकद फक्त संतात आहे.
तुका म्हणे पानाड पाप टाके हिताड, पाप टाके हिताड, पाप टाके हिताड.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
तुका म्हणे
पाप टाके हिताड, पाप टाके हिताड, पाप टाके हिताड.
वा,
आता मग इमानदारीनं मड कसंही असो, खंदे पक्के घरी पक्के पाहिजे. <laughs> आता खंदे असे म्हणल्यानंतर एक बार टाळी वाजवा, डबल जोरात टाळी वाजवा. आणि तुम्हाला खरं सांगू का, उगं माझ्याकडे बघू नका तुम्ही, ह्याला वाटतं असं दिसा इतकं इतकंच आहे, <laughs> तुम्ही माझ्या दिसण्यावर जाऊ नका. खरं सांगू तुम्हाला, भाजी चांगली झाली तर खाऊ वाटते हो, भाजी चांगली झाली तर खाऊ वाटते. नाही तर काही बायाची भाजी लई नमुना, डबेचे डबे मसाला चव नाही कशाला. <laughs> काही बाया मसाल्याची राख करतात पण भाजीला चव लागत नाही हो. एका बाईने भाजी केली, मीठ मिरचू तेल डाळ पाणी. आता मालकाला भूक लागली, ती मला जेवाय वाढ. हिनं भाजी वाढली तर फुरका हाणला शेंडी तैट. माया ब्रह्म जगत सत्य जगत मिथ्य सगळं आजात वाद. आता ते जेवाय बसले त्याच्या डोळ्यातून अश्रू. आता बाईनं गपची बसाव का नाही? काही बाया भाजी कशी का होईना मालकाला जीव घालताना पुढे बसतात, म्हणजे त्याला तेवढंच बरं वाटावं.
झाली समाधान तुमची देखील चरण.
आता ती बाई पुढे बसली, गपची बसाव का नाही? पुढे बसल्या बसल्या म्हणली, माय भाजीत काही कमी जास्त, तुमच्या डोळ्यातून अश्रू. ते म्हणलं आनंद अश्रू आहेत, आनंद अश्रू. ती म्हणली थोडी भाजी देऊ का? ह्याच्यापेक्षा जास्त आनंद म्हणल्यास मसनवाटा गाठावा लागेल म्हणला. आता
विठाला विठाला.
अरे विठ्ठला.
विनोद सोडून द्या, मुद्दा डोक्यात ठेवा. भाजी चांगली झाली तर चव लागती, तसं कलाकार चांगले असले तर कीर्तन
करा वाटतंय. टाळी वाजवा,
टाळी वाजवा. तो का म्हणे लाड पाप ठाके हिता आड. अरे पाप
माणसाला परमार्थ करू देत नाही.
आता तुम्हाला विनोद बोलून बोलत नाही महाराज. आता एवढा ज्यांना खर्च पुन्हा उचललाय
उचललाय अर्जुनरावनं.
क्या बात आहे. तुमचं काही काम बंद पडलंय नाही तर बरेच माणसं बँकेत कोटीन धोत्राला गाठी. अरे मेले तरी त्याच्या हातातून रुपया सुटना. आपल्याकडे मन आहे शेकडो में देख आणि मिल गया तो लाखो में एक.
एक विढाला विढाला
ऐका, काहीतरी करण्यासाठी माणसाची
हिंमत लागती. टाळी वाजवा, हिंमत लागती.
अरे जो हिंमत करतो ना त्याचीच किंमत आहे, त्याचीच.
किंमत आहे.
माझ्या जगद्गुरु तुकोबारायानं एका जन्मात परमार्थ
केला नाही. जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. योगाचा भक्त नामा उभा कीर्तने, पाठीमागे डोळे झाकून उभे ते जने, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची दाटी उभे.
जोडून हात.
तुम्ही झोपा. अरे चार जन्मात परमार्थ केला. आणि ऐका, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा. ज्या तुकोबारायानं प्रत्येक अवतारात सेवा केली. आता तुमचा टाइमपास करीत नाही महाराज. एका जन्मात सेवा घडली तर माणसाची छाती फुगल्याशिवाय राहत राहत. अहो काही माणसं सामान्य माणसासंग राहतात, नुसतं आमदार संग राहू द्या, ते गावात आल्यास गपचूप चलत नाही. संघ का गांजा वरते का काय करते त्यालाच माहिती. अरे आमदारा संघ राहिला तर
माणसाची छाती फुगती, संग राहिला तर माणसाची छाती छाती फुगती.
साध्या सरपंचा संघ ज्या तुकोबारायानं एवढा मोठा
जेने हे विश्व निर्मियेली
ज्या भगवान परमात्म्याची सेवा केली. बरं तुकोबारायाची सेवा आजची नव्हती
तुका म्हणे देवा जुनाट ही माझी सेवा, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा.
म्हणून तुकोबाराय म्हणतात याचा धरण अभिमान, याचा धरण
हो
करण आपुले जतन, करण आपुले जतन, याचा धरण.
मान याचा धरिना अभिमान.
सखे आपुले
करीना आपुले जतन, याचा धरिना अभिमान, करीना आपुले जतन,
इमानदारीनं ढिलही झालं ओलही झाले. आपला पैसा घामाचा असतोय. उग केला इशारा जाता जाता विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो ऐका, ज्या तुकोबाराय प्रत्येक अवतारात सेवा कराव याचा धरीना अभिमान. तुकोबाराय म्हणतात करेना आपुले जतन. तुकोबाराय सांगतात अरे देवा प्रत्येक अवतारात तुझी सेवा घडल्यामुळं आता आम्हाला भीती
आता भय नाही
टाळी टाळी
आता भय नाही ऐसे वाटे दिवा. आता भय नाही ऐसे वाटे दिवा.
टाळी वाजवा टाळी.
आता भय नाही
क्या बात है.
ऐसे वाटे दिवा.
नाही नाही नाही
ऐसे वाटे दिवा.
जीवा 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 जीवा.
ऐसे वाटे दिवा.
घडलिया देवा घडलिया देवा घडलिया देवा समर्थाची आता माझे
आता माझे मनी
घडलिया सेवा घडलिया सेवा
घडलिया सेवा विठोबाची आता माझ्या मने धरावा निर्धार. आता माझ्या मने धरावा निर्धार.
धरावा निर्धार धरावा निर्धार.
बस बस, उगं कुणाच्या अंगात येईल. आधी देवीचं मंदिर आहे. आम्ही एका ठिकाणी असं म्हणलं, भाऊ एका बाईच्या अंगात आलं इमानदारीनं. ती बाई जेव्हा उठली महाराज, आहाक उहुक आहाक. आता तिच्या कमरेला पिशवी, त्याच्यात दोन तीन हजार, ती पिशवी पडली खाली. देवाने विचार केला आता सोंग होईल दहा मिनिटात, पण दणका बिसल बसल दोन तीन हजाराला. देव पुढेही जाईना आणि मागे येईना, जाग्यावर आहाक उहुक आहाक असं. जवळच नवरा होता, नवऱ्यानं पिशवी उचलली आणि खिशात घातली आणि पाय बायकोची पाय धरली. कुणाची?
देवाची
देवाची. देवाची. खालून नवरा म्हणालाय, काय चुकलं देवा, आता हे देव आहे होय. ती म्हणली बालका बापू, आता हिच बाळ आहे का? बालका बोला देवा, खाली काय पडलंय बघा, खाली काय पडलंय बघा. असं हे म्हणला देवा उचलून घेतलंय चला, उचलून घेतलंय चला. म्हणल्या देव निघाला तसं होईल.
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
हो ऐका, अरे जगद्गुरु तुकोबाराय आतापर्यंत सेवा घडली.
सांगतात त्यामुळं आता भय नाही.
आता काळाचे तीन प्रकार आहेत. किती किती? तीन. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान.
वर्तमान काळ
आता कोणता चाललाय?
वर्तमान. महाराज सांगतात आता भय नाही, आता कोठे धावे मन, आता उघडे डोळे, आता जागा रे भाईनो जागा, आता कैशी जाऊ, काय सांगू आता.
आता निशिंतीने पावलो
विसावा आता निश्चितीने पावलो विसावा.
आता
आता निश्चितीने पावलो विसावा. आता निश्चितीने पावलो विसावा.
खुंटलिया धावा कृष्णतिया
आता निश्चितीने पावलो विसावा.
कृष्ण
आता निश्चितीने पावलो विसावा.
आ कुटलिया धावा दुष्टनिया, ओ कुटलिया धावा दुष्टनिया, आता निश्चितीने पावलो विसावा. आता निश्चितीने पावलो विसावा, पावलो विसावा, विसावा.
आता निशिंतीने पावलो इसावा खुंटलिया धावा.
तृष्णेची आता अहो आतापर्यंत भीती वाटत होती. ऐका आता तुम्ही हुशार माणसं आहेत. काही माणसं म्हणतील महाराज त्यांना भीती नाही आपल्याला भीती आहे. आपल्याला भीती आहे का नाही? आहे मर आपल्याला ऐका ऐका आपल्याला भीती आहे.
जगा काळ खाई आम्ही माता दिला काळ गुलाम सलाम करी
आम्ही
तुकया घरी काळ लोळतो चरणी तुकया घरी बाहेर. अरे जगाला काळ खाणारा त्यांना काळावर म्हणून त्यांना
मात केली भय नाही. विढाला विढाला
विठाला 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 विठाला
आला विठाला विठाला
ओ जगद्गुरु तुकोबाराय सांगतात
मरणाही आधी
राहिलो
राहिलो मरोनी, मरण माझे मरून आणि मज
गेले
आपुले मरण
टाळी टाळी टाळी
पाहिले मी डोळा, आपुले मरण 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 पाहिले मी हो पाहिले ना डोळा झाला तो अनुपमे, तो झाला तो अनुपमे, तो झाला तो झाला तो अनुपमे, तो झाला तो अनुपमे, तो झाला
टाळी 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 टाळी.
पाहिले ना डोळा तो झाला सोहळा, आपुले मरण पाहिले ना डोळा, आपुले मरण पाहिले ना डोळा, आपुले मरण पाहिले ना डोळा, आपुले मरण डोळा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे रायवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. विशेष सहकार्य श्री संत सूरदास भजनी मंडळ रायवाडी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.